असे कसे देत नाही? शंभर टक्के अनुदान.
आर्थिक निधीची तरतूद, आर्थिक निधीची तरतूद, शंभर टक्के अनुदान. अरे शिक्षण मंत्री, अरे अजित दादा, अरे मुख्यमंत्री, अरे उपमुख्यमंत्री, अरे शिक्षण मंत्री, अरे अजित दादा, शंभर टक्के अनुदान. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.
शिक्षकावर अन्याय करणाऱ्या शासनाचा, शिक्षकावर अन्याय करणाऱ्या अर्थमंत्र्याचा, शिक्षकावर अन्याय करणाऱ्या अर्थमंत्र्याचा, शिक्षकांना फसवणाऱ्या शिक्षक आमदाराचा, शिक्षकांना फसवणाऱ्या शिक्षक आमदाराचा शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
शिक्षक समन्वयकाद्वारे आझाद मैदान येथे व कोल्हापूर येथे कृती समितीद्वारे खूप मोठे आंदोलन केल्यानंतर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला वाढीव टप्प्याचा शासन निर्णय निघाला व त्याच्यानंतर आम्हाला आश्वासन देण्यात आले की हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्हाला निधीची तरतूद करण्यात येईल. हिवाळी अधिवेशन गेले, हिवाळी अधिवेशनात पुढं ढकलून सांगितलं की येणाऱ्या अर्थ अधिवेशनात करू, पण पुरवठा मागण्या सादर झाल्या, त्याच्यात कुठलीही आमची तरतूद झाली नाही. ही सरळ सरळ आमची फसवणूक आहे आणि ही फसवणूक म्हणजे आमचा हक्क पहिले आमच्या शिक्षक आमदारावर आहे. तीन चार तीन ते चार महिने झाले शिक्षक आमदार काय करत आहेत, पाठपुरावा करत आहेत, म्हणतात आमची दिशाभूल केली की होत आहे होत आहे आणि पुरवण्या मागण्यामध्ये आमचा विषय आलेला नाही. नुसतं फोटो सेशन होते आणि नुसत्या खोट्या बातम्या आमच्यापर्यंत येत आहेत असं निदर्शनास आले. माझी आपल्याद्वारे आमदारांना, शिक्षक आमदारांना हीच विनंती आहे की फोटो सेशन व पोस्टरबाजी बंद करा आणि आझाद मैदानावर आजपासून आमच्याद्वारे जे आंदोलन सुरू आहे, आम्ही आझाद मैदानावर बसलेलो आहे. तुम्हाला जर खरीच आमची कळकळ असेल तर आपण विधान भवनात साथी शिक्षक आमदार बसा व दहा तारखेपर्यंत आम्हाला न्याय मिळवून द्या.